हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी पुन्हा एकदा एका साड्यांच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि बरोबर आहे मैत्रिणीनं तुमचं, की जेव्हा कॉमेंट येत होत्या तेव्हा माझ्या लक्षात आलं, अरे यार, आपण खरंच एकतर आपण मुळातच पिंक कलर प्रेमी आहोत आणि आपण बरोबर नेमक्या पिंक कलरच्याच साड्या दाखवल्या. आणि हे मी काही जाणून-बुजून केलं नव्हतं. माझ्या लक्षातही आलं नाही, की मी पिंक कलरचे शेड घेतलेत. म्हणजे जास्तीत जास्त त्यामध्ये पिंक कलरच आले. जे काही वरती हँगरला गर्दी-गर्दी होत होती आणि मी पटपट, पटपट काढल्या, त्याच साड्या मी तुमच्यासोबत शेअर केल्या काल, म्हणजे दाखवल्या आणि नेमकं त्यामध्ये पिंक कलर आणि रेड कलर. आणि साहजिकच आहे, हे तुम्ही अगदी बरोबर ओळखले, की माझ्याकडे ना तेच शेड होते. खूप सारे शेड होते. मी बऱ्यापैकी अजून साड्या ना देऊन टाकल्या आहेत. मला एक सवय आहे, थोडे दिवस झाले ना, म्हणजे काही वर्ष झाली आणि मी ती साडी नेसत नसेल ना, तर अशीच ठेवून ठेवून एकदा दोनदा नेसलेल्या साड्या मी बऱ्याच माझ्या ऑफिसमधल्या सिक्युरिटीच्या वाईफना, जी हाऊसकीपिंगची मावशी असते त्या मावशीला, गावाकडच्या लेडीजना, म्हणजे ज्या गरीब असतात, शेतात काम करणारे असतात किंवा काही रिलेटिव्हजमध्ये सुद्धा माझी आई देऊन टाकते. तर अशा मी साड्या दिलेल्या आहेत. आणि खरंच, खरंच माझ्याकडे रेड आणि पिंकच खूप काही होतं. आणि आज मी थोडंसं वेगळं कलेक्शन तुम्हाला दाखवायला घेऊन आली आहे. माझं मलाच काल असं वाटायला लागलं, किती मी बिचारी आहे, माझ्याकडे फक्त दोनच कलर आहेत, रेड आणि पिंक. तर तसं नाही आहे मैत्रिणीनो. मी काल तुमच्यासोबत फक्त 13 साड्या दाखवल्या, शेअर केल्या आणि आज आता उरलेलं सारं कलेक्शन. आणि आज मला फायनली कळणार आहे की माझ्याकडे किती नंबर ऑफ साडीज आहेत सध्या. आणि तो भाग वेगळा आहे की मी साड्या देऊन टाकते, पण सध्या किती आहेत. तर चला आता मी बाकीचं सगळं माझं साडी कलेक्शन दाखवते आणि प्लीज शेवटपर्यंत कंटिन्यू बघा. आज मी पटपट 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 साड्या दाखवते हां. आणि मला सगळं लक्षात आहे की मी कुठली साडी कुठं घेतली आहे. तर पहिल्यांदा काठपदरच्याच साड्या दाखवते ज्या उरलेल्या, नाहीतर असं नको वाटायला की किती खरंच हिच्याकडे एवढ्याशाच साड्या आहेत आणि त्याही रेड आणि पिंक आहेत. आणि असं नाहीये की आज पुन्हा तुम्हाला पिंक नाही दिसणार, आज तुम्हाला पुन्हा रेड आणि पिंक दिसू शकतो. <laughs> कारण कारण खरंच मी एकाच शेडच्या साड्या घेतल्या आहेत हे मला नुकतंच कळालेलं आहे. चलो, तर खणाची साडी जी मला खूप आवडते, कारण त्याच्यावरचं ब्लाऊज खूप सुंदर स्टिच केलंय आणि साडी सुद्धा खूप सुंदर आहे. हे बघा, आहे की नाही वेगळा कलर माझ्याकडे? <laughs> आणि बरोबर आहे, मला कॉमेंट होती की केअर घेत जा साड्यांची, तर हो, मी आता घेणार आहे, सगळ्या साड्या व्यवस्थित ठेवणार आहे. आणि मी सुरुवात केली, तुम्ही पाहिलं की मी कॉटनच्या बॅगसुद्धा ऑर्डर केलेत. आता मी प्रेस करेन, काही थोड्याशा काही स्पॉट क्लिनिंग वगैरे करायचं असेल तर ते करेन आणि छानपैकी अगदी साड्यांच्या सुगंधासाठी काय मिळते का बघते आणि तसं ठेवून देते. तसंही काय याला खराब स्मेल वगैरे बिलकुल येत नाहीये. वरच्यावर मी नेसत असते, कारण जेमतेम साड्या आहेत माझ्याकडे. तर हे बघा, ही अशी वांगी कलर बोलतात ना याला, हां, तर ही खूप सुंदर साडी आहे आणि खूप मोठी आहे आणि हिचं जे काही कॉम्बिनेशन आहे ना, कलर कॉम्बिनेशन, ते मला खूप आवडलं. हे बघा पल्लू, सगळ्या साड्या खोलतीये मी कालपासून. आणि बॉर्डर तर ही खूप म्हणजे खूप, मी ही साडी सुद्धा मी खूप वेळा नेसून झालेली आहे. खरं तर एवढी खोलायची गरज आहे का हो? नंतर खूप त्रास होतो यार हे ठेवताना, स्वयंपाकाला लेट होऊन जातं. तर ही एक खणाची साडी आहे ज्याच्यावरचं ब्लाऊज बघा हा मी किती सुंदर स्टिच केले. आणि मी त्यामधला कपडा नाही यूज केला, मी प्रॉपर टेलरकडे गेले, त्यांना विचारलं की मला हा असा ब्लाऊज स्टिच करायचा आहे आणि याला कुठे किती कपडा लागेल. मग त्यांनी मला सांगितलं की मग मी खणाचाच कपडा घेतलाय हा, तर हा खणाचा वेगळा आणि हा खणाचा वेगळा, असे दोन कलर कॉम्बिनेशन करून हा स्टिच केला. आणि साडीची नाही सॉरी, ही खणाचीच बॉर्डर आहे, याला लावली आहे. खूप सुंदर दिसतो, पाटच्या हुक्सचा आहे आणि लटकन पण आहेत आणि छान दिसतो हा ब्लाऊज. आणि हा ब्लाऊज मी इतर साड्यांवरती सुद्धा घालू शकते, छान दिसतो. आणि मी तसं ट्रायल करून बघितलंय. लास्ट इयर दिवाळीमध्ये तुम्हाला माहिती आहे ना, मी दिवाळी चक्क 650च्या साडीवरती काढली होती. त्यामुळेच मी ह्या वर्षी आहो ना छान लुटणार आहे. मागच्या वर्षीचं पण यावर्षी भरून निघायला हवं, हो की नाही? तर तुम्हाला माहिती आहे की मी दोन साड्या आणल्या, त्यातली एक साडी दाखवते अजून नंतर मी, ती 1600-1700 रुपयाची होती आणि ही एक 600 रुपयाची, जी खूप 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 फेमस झाली होती लास्ट इयर, चंद्रकोर. तर हा पण आहे माझ्याकडे एक वेगळा कलर. <laughs> तर हा चंद्रकोर 650 मूलचंदची साडी आहे ही, स्मूथ आहे आणि असं काही नाहीये की क्वालिटी ठीकठाक आहे. आता तुम्ही समजू शकता की 650ची साडी म्हणजे कशी असेल, पण नेसल्यावरती आपल्याला ती सुंदर दिसते. आणि याच्यावरचं ब्लाऊज खूप छान शिवलंय, ते याच टेलरनं माझ्या शिवलेलं आहे, आता दाखवते नंतर. चलो, ही एक अजून आली बघा पिंक पुन्हा, पण ही बेबी पिंक आहे. हे बघा पेस्टल कलर. एक तशी कॉमेंट आहे आज मला, पेस्टल कलर ट्राय कर. तर हो बरोबर आहे अगं तुझं, पेस्टल कलर मला खरंच सुंदर दिसतात. मला साड्या घ्यायची खरंच अक्कल नव्हती, सॉरी अक्कल म्हणण्यापेक्षा मी तुम्हाला कालच बोलले की तितकं काही नव्हतं असं हौस वगैरे, आणि मला असं वाटायचं की मी नेसत नाही तर कशाला उगाच साड्यांमध्ये पैसे खर्च करू, मग इतर कामं ठरलेली असायची, त्यामुळं मी कधी साड्यांकडे लक्ष नव्हतं दिलं एवढं. पण हे बघा, ही पेस्टल कलरची पिंक साडी जरतरीमधली आहे आणि खूप सुंदर आहे ही, खूपच सुंदर आहे. नेसल्यावर तर अतिशय सुंदर दिसते, अतिशय. तर ही पण ना समथिंग 3500 वगैरेचीच रेंजमधली आहे. तर हा एक पेस्टल कलर आहे माझ्याकडे आणि याच्यावरचा ब्लाऊज, आ हा हा काय स्टिच केलंय, दाखवते मी तुम्हाला. हे बघा, डीप व्ही नेक आहे, हो एकदमच डीप आहे, पदर व्यवस्थितच घ्यावा लागतो.
पण खूप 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 सुंदर आहे हा ब्लाऊज. आणि ना याला ना साईडला झीप बनवली आहे. फिनिशिंग बघा, असं वाटतंय रेडीमेड ब्लाऊज आहे. चेनची क्वालिटी वगैरे. आणि हा ब्लाऊज माझ्या याच टेलरनी स्टिच केला आहे. सध्या मी ज्यांच्याकडे जाते, लव स्टिच. छान असं गोल्डन याला काय बोलतात त्याला पायपिंग केलेलं आहे आणि साडीचीच बॉर्डर इथे अशी व्हीनेकला लावलेली आहे. आणि हुक वगैरे काही नाहीये, कारण साईडला चेन आहे, झीप आहे. खूप सुंदर आहे ब्लाऊज हा, वन ऑफ my favourite. आता अजून एक वेगळा कलर. या एवढ्या काय भारी नाही आहेत, ठीकठाक आहेत. हां, 1100 वगैरे काहीतरी प्राईज आहे. ही पण भगवतीमधली साडी आहे आणि हिच्यावरती ग्रीन कलरचं वर्कवालं ब्लाऊज बनवलं होतं मी, कारण ग्रीन कलर होता तो इतर ठिकाणी पण चालेल म्हणून. आणि याचं कलर कॉम्बिनेशन हे असं आहे. तर बघा, आहेत माझ्याकडे वेगळे कलर, पण मी तुम्हाला ते काल नेमके दाखवलेच नाहीत, नेमके पिंक आणि रेडच दाखवले. हे बघा, हा पण कलर सुंदर आहे ना. साधीच साडी आहे बरं का ही, 1000-1100ची, पण काय दिसते राव ही कलरमुळे, खूप सुंदर दिसते. तर आता या सगळ्या साड्या इस्त्री करून ठेवून देते, म्हणजे बाहेर देते इस्त्रीला, मी नाही करणार आहे. आणि थांबा, ही यामध्ये नाही दाखवू शकत, ही कॉटन आहे. हां, ही विमल सन्समध्ये सेलमधून घेतलेली साडी आहे, ऑफ व्हाईट कलरची. ही पण 600-700 रुपयाचीच आहे आणि खूप वेळा नेसली आहे मी. दिसते ना प्रॉपर, नॅचरल लाईटमध्येच दाखवते. आणि संध्याकाळ व्हायला लागली आहे, 6 वाजलेत. बघा, हा एक कलर निघाला आणि अजून एक पेस्टल कलर, छान आहे ना. तर ही जरतरीचीच आहे, लास्ट इयरची दिवाळीची ही, आणि ती मुलचंदवाली. म्हणूनच यावर्षी आहोंना लुटणार आहे. आमच्याकडे खरं सांगू का, असं आहोंना बुडवायचं किंवा त्यांचा खिसा कापायचा, त्यांना लुटायचं, असं काही प्रकारच नाही हो. कारण सगळं काही आम्ही दोघं मिळूनच करतो. खर्च ते मला 1 रुपया विचारून खर्च करत नाहीत किंवा मी त्यांना 1 रुपया न विचारता खर्च करत नाही. उलट मी करते त्यांना न विचारता ऑनलाईन ऑर्डर टाकणं, पण ते बिचारे कधी नाहीत करत. तर हे असं आहे, त्यामुळं मीच विचार करते साड्या घेताना वगैरे. तर ही एक पेस्टल कलरची जरतरीची साडी आहे आणि ही पण सुंदर दिसते नेसल्यानंतर. आणि ही अमूला आवडणारी साडी पिंक कलरची, जी मी आताच नवरात्रीमध्ये नेसले होते, माझ्या आईनं वास्तुशांतीला घेतलेली साडी आहे ही. ही विमल सन्स काळेवाडी, 3000 रुपये समथिंगची आहे. आणि ही एक अशीच साधी सुधी साडी आहे ड्युएल टोनमध्ये. हे बघा, एकदम साधी आहे, पण आता हिला मला ना नेसायचा मूड गेलाय माझा, आता ही मला नाही नेसायची, ही मी देऊन टाकणार आहे कोणाला तरी. आईकडे द्यायचं, मग आई बरोबर करेक्ट व्यक्तीपर्यंत ही पोचवते.
आणि सगळ्यात स्पेशल माझ्या लग्नाचा शालू. कोणी कोणी तुमच्या लग्नाचा शालू अजून ठेवलाय? आता नवीन मुली जर का व्हिडिओ बघत असतील तर अर्थातच त्यांच्या असणार आहेत भारी भारी साड्या. पण आमच्या वेळेला सगळ्यात महागडी साडी लग्नातली म्हणजे हा शालू होता, जो 3500 रुपयांचा होता. म्हणजे तुम्ही आता इमॅजिन करू शकता, सगळ्यात लग्नातली महागडी साडी माझी 3500 रुपयांची होती आणि मी त्यात खूप खुश होते. कारण मला ना कपडे, भांडी ह्यामध्ये काही इंटरेस्टच नव्हता हो. प्रवीणची लग्न होतं हीच खूप मोठी गोष्ट होती माझ्यासाठी आणि त्यातच मी खूप खुश होते. मला बाकी काय तुम्ही करा न करा, सोनं घाला, कपडे काय द्यायचं ते द्या, नाही तर नाही द्या, फक्त तांदूळ टाकले तरी चालतील, अशी आमची कंडिशन होती. तर हे बघा, मी ठेवलाय, नेसत पण नाहीये कारण याच्यावरचा ब्लाऊज खूप खराब स्टिच केला होता गडबडीमध्ये, त्यामुळे तो दिला टाकून मी कुठे. आता असं विचार करते की याच्यावरती बनवून घ्यावा एखादा ब्लाऊज. कालच्या साडीसाठी ज्या काही तुम्ही सजेशन दिलेत ना, खरंच खूप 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 सुंदर, खूप छान सजेशन दिलेत. नक्कीच मी त्यातल्याच काही फॉलो करेन, सगळं करून बघेन मी ट्राय. हे बघा, हा माझा शालू आहे आणि असेच असायचे ना त्या काळी, बऱ्याच जणींच्या ह्या कलरमधला शालू असू शकतो. चला, मी आज खूप पटपट दाखवतीये. ही मीशोवरून ऑर्डर केलेली एक साडी आहे. मध्ये काही जणींना आवडली होती, मी लिंक पण शेअर केलेली होती. स्वस्त आहे, 700-750ची, पण चांगली आहे, मस्त आहे. ऑरेंज कलरचा पल्लू आहे, ऑरेंज कलरचाच आहे. हे बघा. आणि ही माझ्या भावानं घेतलेली साडी आहे. I think ही मळल्यासारखी दिसायला लागली हल्ली, थोडीशी लाईट होती घेताना, पण आता अशी का वाटते माहिती नाही. जयहिंदमधली आहे आणि आता या साड्यांची फॅशन गेली. नेटची साडी आहे ही आणि स्मूथ नेट आहे, अगदी चांगला आहे. याची पण नेटची क्वालिटी चांगली आहे, पुण्यात घेतलेली आहे आणि त्यावेळेला काहीतरी 1600-1650 रुपयाला घेतली होती ही. कधी 2016ची गोष्ट आहे ही पण. आणि असाच काहीतरी एक उद्योग केला होता मी ऑनलाईन इंस्टाग्रामवरून, वस्त्रांजा नावाचा काहीतरी एक पेज आहे, त्या पेजवरून ही साडी ऑर्डर केली होती. ही फक्त ना व्हिडिओमध्ये फोटोमध्ये छान दिसते, रिअलमध्ये ही काळपट दिसते, पण ठीक आहे, मी दिवाळीमध्ये घरी नेसेन, घरी पण नेसायला मला आता छान वाटायला लागलं. तर ही एक साडी आहे. आता पुन्हा पिंक कलर येतोय, म्हणजे सगळं फिरून फिरून पुन्हा पिंकमध्येच जाते का? पण नाही मी आज वेगळे कलर दाखवते मैत्रिणींनो, हो की नाही? बघताय ना तुम्ही किती वेगळे वेगळे कलर आहेत <laughs> माझ्याकडे. हा पुन्हा अजून एक राणी पिंक. <laughs> आता तुम्हाला हा व्हिडिओमध्ये रेड दिसतोय बहुतेक, पण हा पिंक आहे बरं का, राणी पिंक आहे. आणि ही पण फॅशन आली होती खूप अशा साड्यांची. आणि ही साडी कुठे घेतली माहिती आहे? रविवार पेठेत महाराणी नावाचं शॉप, बऱ्याच जणींना आता तुम्हाला माहिती असेल ना, ते असं मुंदडाच्या तिथून समोर पुढं गेलं की गल्लीतून असं वरती जायचंय असं चढून, तिथे घागरा वगैरे छान मिळतात. त्या महाराणी शॉपमधून घेतलेली ही 3.5 3600-3700ची ही साडी. खूप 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 हेवी आहे यार, खूप हेवी आहे. आणि याचं ब्लाऊज मला आवडत नाही, त्यामुळे ही साडी नेसली जात नाही, पण नेसायला हवी, चांगली आहे. एक मैत्रीण मला बोलली, हिचा ना लेहंगा छान बनेल, तू बनवून घे. म्हटलं नको, लेहंगा वगैरे काही नको, साडी छान आहे. पहिल्यांदा साडीच आपण नेसून, म्हणजे खूप नेसलीच गेलेली नाहीये ही. टू व्हीलरवरती ऑफिसला नेसून गेली होती मी दसऱ्याला, एका दसऱ्याला. आणि हेवी आहे ना ही, आणि मला परकर घट्ट बांधलेला चालत नाही. काय सांगू तुम्हाला, येताना माझी टू व्हीलरवर हालत, इतकी साडी खाली आलेली. म्हटलं आत्ता ही साडी गाडीत अडकून टू व्हीलरमध्ये चाकात मी पडणार आहे. कशी बशी कशी बशी मी पोहोचले घरी. असं आहे हे. आठवणी असतात ना प्रत्येक साडीसोबत काही ना काही. आता काठपदर साड्यांमधली सगळ्यात शेवटची साडी, ही एकदम साधी सुधी साडी आहे. हे बघा, रेड कलरची, पण ही काष्टा साडी आहे. ही विमल सन्समध्ये 1 रुपयामध्ये, 1 रुपये शिलाईमध्ये काष्टा साडी शिवून मिळेल असं होतं ना, तेव्हा ही बनवून घेतलेली 1500 रुपयाची. म्हणजेच काय, या साडीचे पैसे आणि शिलाई एकत्र सगळं मिळून 1500 रुपये. ही काष्टा साडी आहे, रेडीमेड काष्टा साडी. तर सगळ्या काठपदरच्या साड्या मी तुम्हाला दाखवल्या. आता माझं पटकन कॉटनच्या साड्यांचं कलेक्शन दाखवते. अंधार पडायला लागलाय. हे बघा, पुन्हा पिंक आली काय हो? रेड रेड आणि पिंक आहे असं काहीतरी मिक्स आहे ते. तर ही कॉटनची साडी आहे, चमक आहे या कॉटनच्या साडीला. 1000 रुपयेमध्ये पुला बाजारमध्ये घेतली होती. शिल्पजीत नावाचं एक इन्स्टाचं पेज आहे आणि नुकतंच तिनं शॉपसुद्धा ओपन केले शिल्पानं, तर तिच्याकडून ही घेतलेली होती पुला बाजारमध्ये. ही कॉटनची आहे. आता संगममधली साडी, ही साडी बऱ्याच जणींना आवडते, मलाही आवडते. खूप छान आहे, खूप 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 छान आहे ही. आणि वारली पेंटिंगमधली इंडिगो साडी ही. आणि तिची बॉर्डर बघा, मस्त ना, ही नाजूकशी अशी गोल्डन बॉर्डर, त्यामुळेच खूप असं ती बॉर्डर इथं आली ना की छान लुक येतोय. ही एक कॉटनची साडी, दुसरी इंडिगो. ही इंडिगोचा आहे, पण कलर बघितलात ना तुम्ही, डिफरन्स आहे आणि कपड्यामध्ये सुद्धा फरक आहे. ही मिशोची आहे. हिची पण मी लिंक बऱ्याच जणींना शेअर केली होती, 550 रुपये समथिंग, आणि ही 1000-1100ची काहीतरी आहे. तर रेटच्या मानाने क्वालिटीमध्ये पण डिफरन्स असतोच. ती मलमल कॉटन आहे आणि ही प्युअर कॉटन आहे, असं वेगळंच. ही पण संगममधली साडी आहे, कॉटनची साडी आहे. या साडीचा ब्लाऊज खूप सुंदर आहे, खूपच. तुम्ही बघितलंय तर चला बघा, कॉटनच्या साड्यांमध्ये पण कलर एकसारखे वाटतायत का? प्लीज असे कॉमेंट <laughs> करू नका. कसं आहे, नाही तर मग मी दुकानात जाईन ना कपड्यांच्या, असं तुम्ही मला राग दिलात तर. <laughs> मस्करी करते हं मी, कारण आम्ही असं म्हणतो, आम्हाला असा राग नका देऊ, मग आम्ही असं करू, आम्ही तसं करू. तर हे बघा, ही एक संगममधलीच मलमल कॉटनची साडी आहे. ही पण मला खूप आवडते. ब्लॅक स्लीवलेस वापरते मी याच्यावरती.
साध्याच या कॉटनच्या साड्या नेसल्या ना की किती छान गेटअप येतं ना, लुक येतो मस्त. मी या सगळ्या नेसणार आहे आता. आणि ही एक कॉटनची साडी व्हाईटवाली, ही पण संगममधली आहे. संगमच्याच माझ्याकडे किती साड्या आहेत बघा. पुन्हा मला संगमला जायचा मूड व्हायला लागलाय. जी मी ग्रीन कलरची संगममध्ये घेणार होते ना, ती अजून पेंडिंग आहे. आता काय माहिती ती गेली का आहे, पण जरी गेली असेल तरी ते मला पूनम मला ती ऑर्डर करून देईल, पूनम दिदी दुकानमधली त्या ओनर. ही एक कॉटनचीच साडी आहे, ब्लॅक कलरमध्ये, रेड अँड ब्लॅक. अशीच संक्रांतीला मिशोवरून घेतली होती मी, पण छान आहे, मलमल कॉटन आहे आणि रेड ब्लाऊजवरती काय दिसते हो ब्लॅक साडी, मस्त दिसते. कॉटनच्या साड्या घातल्यानंतर ना एक खूप खुशी मिळते मनाला, आतून खूप छान वाटत असतं आणि आपण ना दिसत पण असतो अगदी ग्रेसफुल, छान दिसत असतो आणि वावरायला पण अगदी कम्फर्टेबल असतं. ही एक कॉटनची साडी. माझ्या मोस्ट ऑफ the कॉटनच्या साड्या संगमच्या आहेत आणि एक दोन उरलेल्या त्यामधल्या एक पुला बाजारच्या आणि दोन काहीतरी मिशोच्या आहेत. बाकी सगळं संगम कलेक्शन आहे माझ्याकडे आणि मला ह्या आवडतात सुद्धा अगदी मनापासून. ही एक कॉटनची साडी आणि ही एक कॉटनची साडी. ही बऱ्याच जणींना आवडली होती जेव्हा मी नवीन नवीन साडी घेतल्या घेतल्या कलेक्शन शेअर केलं होतं ना त्या साड्यांच्या व्हिडिओमध्ये. आता काही जणी पहिल्यांदाच बघत असतील. ही साडी काय दिसते माहिती आहे, रेड ब्लाऊजवरती घालते मी, खूप सुंदर दिसते ही. आपण ना म्हणजे मी असं पाहिल्या पाहिल्या मला असं वाटलं काय मळकुटी साडी आहे, पण ते जेव्हा काका बोलले मला की अगं घेऊन जा तुझ्यासारख्या मुली, आणि मला ते हेही बोलले तुझ्यासारखे यंग मुली हे घेऊन जातात कॉलेजच्या ऑफिसच्या आणि खूप सुंदर दिसते, आवडते सगळ्यांनाही. तिथंच मी खुश फिदा. कॉलेजची मुलगी, ऑफिसच्या जाणाऱ्या मुली म्हटल्या म्हटल्याच अजून काय कॉम्प्लिमेंट हवी ना आपल्याला. आपण डायरेक्ट 22, 23, 25 वर्षाची झालो म्हटल्यावर अजून काय पाहिजे. हे बघा, ही पण एक कॉटनचीच साडी. वा वा वा. मी आज पटापट तुम्हाला सगळं माझं साड्यांचं कलेक्शन दाखवलेलं आहे आणि असा हा एवढा मोठा ढिगारा करून ठेवलेला आहे, जो आता मला आवरायला जीवावर येणार आहे. असं होतं हे आजचं माझ्या साड्यांचं कलेक्शन. तर मैत्रिणीनो, पिंक आणि रेड सोडून पण माझ्याकडे काही कलर आहेत जे मी शेअर केले. पण हो, तुमचं बरोबर आहे की मला तेच शेड जास्त आवडायचे आणि मी तशाच मध्ये साड्या घ्यायची. ज्या मी कमी केल्यात, मी देऊन टाकलेल्यामध्ये पण तेच शेड होते, पिंक, रेड. आणि बघा ना, आता मी दिवाळीला पण पुन्हा पिंकच घालणार आहे, कारण मी देवीसाठी पण पुन्हा पिंकच उचलून घेऊन आली आहे. बघितलं ना तिथे किती वेगवेगळे कलर होते, पण कोणत्याही कलरकडे माझं लक्ष गेलं नाही, मी पिंकच उचलून घेऊन आली. आता मात्र मी आवर्जून लक्षात ठेवेन की आपल्याला रेड पिंक घ्यायचा नाही. तर कोणता कलर मी दिवाळीसाठी घेऊ हा व्हिडिओ लगेच उद्याच पोस्ट करते, मला सांगा. आणि मी प्लॅन करते 1-2 दिवसात साडी घ्यायचा आणि मला टेलर लगेच ब्लाऊज शिवून देणार आहे. मला स्पेशल ट्रीटमेंट आहे, कारण मी खूप सारे कस्टमर देते ना त्याला. अरे काही पैसे नाही कमी करत तो माझे, मग ॲटलिस्ट इमर्जन्सी लेवलवरती तो देऊ तरी शकतो ना माझा ब्लाऊज. मी त्याला धमकावून घेत असते त्याच्याकडून आणि तो देतोही. तर चला मग याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ आपण इथंच एंड करूया. I hope तुम्हाला आवडला असेल आणि यापैकी तुम्हाला कोणती साडी आवडली? माझ्या कॉटनच्या साड्या तर नक्कीच आवडतील तुम्हाला, सगळ्यांनाच आवडतात. आणि आज दाखवलेल्यापैकी बऱ्यापैकी वेगळे वेगळे कलर होते ना? तर चला, बाय, लव्ह you all.